पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच राष्ट्रीय ओबीसी महासंघ यांच्या वतीने मराठवाडा उत्कृष्ट जनसेवा पुरस्कार व 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. यावेळी उद्घाटक म्हणून डी. डी. सोनटक्के तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अशोक राऊत होते. यावेळी चेतन शिंदे, कीर्ती शिंदे, मनोज मोरेल्लू, कचरू घोडके, जयराम वाघ, भैयाजी रोहनकर, रमेश बुंदेलखंड, अरुणा रायपूर, मनोज म्हस्के, सुधाकर पवार, सुनील पवार, सचिन कदम, संतोष वाघ व कार्यक्रमाचे आयोजक गणेश मढीकर यांची उपस्थिती होती.
साईनाथ गणेश मोंडे, महेश गवळी, महेश गवळी, सौ. धन्यवाद. त्यानंतर सुनील त्रिंबकराव शिरोडे, पत्रकार तथा ग्रामपंचायत सदस्य, शिऊर.
ज्यांचा सत्कार बाकी आहे, उशिरा आलेले विद्यार्थी, उपाध्यक्ष छत्रपती.
सगळ्यांच्या वतीनं मनापासून खूप खूप अभिनंदन, संपूर्ण टीमचे अभिनंदन. धन्यवाद. Thank you very much.
काम करायचं आहे, आपल्या समाजाचं नाव उंचवायचं आहे. बचपन नादान है, बुढ़ापा मजबूर है और इस उम्र में कुछ नहीं किया तो यारो जिंदगी बेकार है. कुछ ना कुछ करना है, करके दिखाना है और आगे चलना है. यानंतर आमच्या सर्व मुलींना विनंती करतो की त्यांनी यावं. या बाजूला, या बाजूला. चला चला चला, अजून. हा, बस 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 बस. हा, चला चला. हा, सर्वांचं या ठिकाणी आपलं अभिनंदन आहे, कौतुक आहे आणि जवळपास 96% म्हणजे not a joke आपण करून दाखवलेला आहे.
तुम्ही इकडून येऊन जा, एक 2 मिनिट, 2 मिनिट.
सोबतच राजकारणात काम करणं एक तारीखची कसरत आहे आणि राजकारणात काम करणं एवढं सोपं राहिलेलं नाहीये. शैक्षणिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, आपलं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक कौतुक. आपल्याला आपल्या राजकीय कारकिर्दीसाठी आमच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. यानंतर
योगी संत गाडगे बाबा. आज परीट धोबी समाजाच्या वतीनं राष्ट्रीय ओबीसी महासंघ यांच्या विद्यमाने गुणवंत विद्यार्थी सत्कार, राजकीय क्षेत्रामध्ये सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचे आयोजक गणेश मढीकर व त्यांचे सर्व सहकारी खरं तर आमचा हा परीट धोबी समाज हा मायक्रो ओबीसी 12 बलुतेदारमध्ये गणला जातो. एक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणून आमचा पारंपरिक व्यवसाय कपडे धुणे आहे आणि त्यामधून सुद्धा आमचा पारंपरिक व्यवसाय करून त्या व्यवसायातून आर्थिक बाजू सांभाळून आमच्या समाजातील गोरगरीब मुलं आज 95%, 97%, 96% मार्क मिळवून आज स्वतःच्या कर्तृत्वाने आपला उच्च शिक्षित करण्याची ते प्रयत्न करीत आहेत. त्यांचं अभिनंदन, त्यांना मोठं करण्याचं काम, त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम आमच्या समाजाच्या वतीनं आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये करतो आहे. म्हणून आज या ठिकाणी अल्पसंख्याक असलेले आमचा हा परीट धोबी समाज राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या परीनं सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये संयुक्त असा काम करतो आहे आणि आपला निराप सेवा म्हणून काम गाडगेबाबाच्या विचारावर सोडून काम करतो आहे. दुसरा प्रश्न, मध्ये जेव्हा विराजमान झाले तेव्हा त्यांनी आमची 2019मध्ये धोबी समाज आरक्षण अनुसूचित जातीचे पूर्ण निकष पूर्ण करतो अशा स्पष्ट शिफारस केंद्र सरकारने केली आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आम्हाला वीज दरामध्ये सुद्धा सवलत दिलेली आहे. या महाराष्ट्र सरकारचे, युती सरकारचे आम्ही सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये आता आमची लढाई उरलेली आरक्षणाची ही दिल्लीमध्ये आहे आणि दिल्लीमध्ये सुद्धा नितीनजी गडकरी साहेब यांचं सहकार्य त्यांचं पूर्ण आम्हाला आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा आमच्या संघटनेच्या वतीनं, सर्व भाषिक महासंघाच्या वतीनं आम्ही पुरेपूर आरक्षण समन्वय समितीमध्ये आमचे सर्व प्रेरणास्थान स्वर्गीय रमाकांतजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही केलेली लढाई आज आम्ही ती आरक्षण समन्वय समितीच्या मार्फत आशिष कदम यांच्या मार्गदर्शनात दिल्लीमध्ये आम्ही लढाई लढतो आहे. आमच्या आरक्षण समन्वय समितीच्या मार्फत आम्ही केंद्रातली सुद्धा आरक्षणाची लढाई लढू आणि आमच्या समाजावर जो अन्याय झाला, आम्हाला पूर्ववत आरक्षण पाहिजे, आम्हाला नवीन आरक्षण नको, म्हणून आमची लढाई आता गाडगेबाबाच्या आशीर्वादाने अंतिम टप्प्यात आहे, ती निश्चितच आम्ही जिंकू एवढा आपल्याला आम्ही सांगू इच्छितो. आणि नाच जर मिळाला तर आम्हाला एकतर सुप्रीम कोर्टाची पायरी लढावीच लागेल, पायरी चढावीच लागेल. नाही जर केंद्र सरकारने दिलं तर आम्ही सुप्रीम कोर्टात आमच्या हक्काची, आमच्या आरक्षणाची मागणी आमच्या पदरात पाडून घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
काय सांगतो?
आज राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे मराठवाडा उत्कृष्ट जनसेवक पुरस्कार आजी माजी ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांना देण्यात आलेला आहे. तसंच महाराष्ट्र परीट सेवा मंडळ सर्व भाषिक या संघटनेमार्फत पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि आम्ही सर्व मिळून समाज हितासाठी निस्वार्थ काम करत राहू.